जत शहरात अवैधरित्या पिस्तूल बाळगल्याप्रकरणी विराज संजय पांढरे व 19 राहणार शिवाजीपेठ जत याला जत पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून एक पिस्तूल व 2 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. जत न्यायालयासमोर उभे केले असता 5 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली. ही कारवाई शनिवारी दुपारी 2:15च्या सुमारास करण्यात आली. याबाबतची माहिती अशी, विराज पांढरे यांच्याकडे पिस्तूल व काडतुसे असल्याची माहिती गोपनीय सूत्राकडून जत पोलिसांना मिळाली होती. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळंके व पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांच्या मार्गदर्शनाखाली जत गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बिराप्पा लातुरे, पोलीस कर्मचारी नितीन पाटील, विनोद सकटे, श्रीनाथ कासंगे यांनी येथील स्मशानभूमीसमोर सापळा रचून विराजला ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एक पिस्तूल व 2 जिवंत काडतुसे असा 51,000 रुपयाचा अवैध शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. पुढील तपास जत पोलीस करत आहे.